नमस्कार मित्रांनो, आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये आठवी आणि दहावी पास असलेल्या तरुण मित्रमंडळसाठी एक महत्त्वपूर्ण चांगली बातमी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, आज आपण या न्यूज व्हिडिओमध्ये आपल्या विद्यार्थ्यांसाठी एस टी महामंडळमध्ये जी नोकरीची जाहिरात निघालेली आहे ही नोकरीची जाहिरात आपल्या विद्यार्थी मित्रांना दाखवणार आहोत. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ सातारा यांच्या अंतर्गत रिक्त पदे भरण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. या भरतीच्या अंतर्गत शिकाऊ उमेदवार पदाच्या रिक्त जागा भरल्या जाणार आहेत. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ सातारा या यांच्या भरतीची अधिकृत जाहिरात पाहायची असल्यास डिस्क्रिप्शनमध्ये पी डी एफची लिंक दिली आहे, ती तपासा. मित्रांनो, या भरतीसाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांनी दिलेले लिंक व लिंकवर क्लिक करून ऑनलाईन अर्ज करायचा आहे. तसेच मित्रांनो, खाली दिलेली लिंक लिंक वरून क्लिक करून ऑनलाईन अर्ज नोंदणी केल्यानंतर तुम्हाला दिलेल्या पत्त्यावर अर्ज पोस्टाने पाठवायचा आहे. तर भरती भरली जाणारी पदे रिकाऊ शिकाऊ उमेदवारासाठी आहेत आणि अर्ज करण्याची पद्धत अगोदर ऑनलाईन नोंदणी करावी लागेल, नंतर ऑफलाईन. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही तेरा जानेवारी दोन हजार चोवीस आहे आणि अर्ज या पत्त्यावर पाठवायचा आहे. विभाग नियंत्रण कार्यालय, सात स्टार बिल्डिंगच्या मागे, एस टी स्टँडजवळ, रविवार पेठ, सातारा. पिनकोड आहे एकेचाळीस पाच डबल झिरो एक. जर ही तुम्हाला मात बातमी चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.